नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जसं की सर्वांना माहिती आहे की काल म्हणजे सर्वात पहिले सोलापूर पोलीस भरतीचा लेखी परीक्षेसाठीचा कट लेखी परीक्षेसाठी जो कट ऑफ होता मित्रांनो, तो डिक्लेअर झालेला होता. त्याच्यानंतर बीडचा सॉरी वर्ध्याचा डिक्लेअर झाला मित्रांनो. त्याच्यानंतर आता S R P F Gondia group पंधरा यांनी लेखी परीक्षेसाठी उमेदवाराची निवड यादी जाहीर केलेली आहे मित्रांनो. ओके, तर चला सूचना बघू. सर्वात पहिले काय दिलेले मित्रांनो त्याने की उमेदवारांना कळवण्यात येते की भारत राखीव बटालियन दोन राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पंधरा बिरसी कॅम्प गोंदिया या आस्थापनेवर सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये रिक्त असलेल्या एकशे तेवीस पदाकरता सशस्त्र पोलीस शिपाई भरती आयोजित करण्यात आलेली आहे. ओके, त्या सदर पोलीस भरतीच्या अनुषंगाने घेण्यात आलेल्या मैदानी चाचणीत उमेदवारांना मिळालेल्या गुणांच्या गुणवत्तेनुसार गुणवत्तेनुसार एकास दहा किती प्रमाण घेतलेलं आहे मित्रांनो, एकास दहा या प्रमाणात लेखी परीक्षेकरता प्रवर्गनिहाय निवड यादी उमेदवारांनी माय महा I टीद्वारे संकेतस्थळावर ऑनलाईन अर्जामध्ये नमूद केलेले प्रवर्ग व समांतर आरक्षण या माहितीच्या आधारावर तयार करण्यात आले. आता ही जी यादी तयार कर केलेली आहे मित्रांनो, ओके, ही Mahapolice dot G O V dot in आणि Maharashtra S R P F dot G O N dot in या संकेतस्थळावर आणि मुख्य प्रवेशद्वार जे असतं मित्र आस्थापनाचं तिथे जाहीर करण्यात येतं मित्रांनो. तरी कोणाला काही जर याच्यामध्ये हरकती असल्या तर त्यांनी I D दिलेला आहे त्यावर त्यांनी आणि दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे मित्रांनो, त्यावर त्यांनी अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत रात्री बाजा बा बारा वाजेपर्यंत सविस्तर आक्षेप नोंदवायचा मित्रांनो. ओके, त्यानंतर जे आक्षेप वगैरे येतील जसं नियमानुसार त्यावर कोणती हरकत मतलब घेण्यात येणार नाही किंवा काही आक्षेप जे आहेत मित्रांनो विचारात घेतले येणार नाही. ओके, तर चला बघूया आता ही लिस्ट आहे मित्रांनो. बघा, सर्वात पहिले लिस्ट दिलेली यांनी हे आहे बघा ओपनची. तर ओपनचे आपण मार्क्स बघू शकता मित्रांनो. टॉपर कोण आहेत बघा, आउट ऑफ एक्स सर्व्हिसमॅन मानावं लागेल मित्रांनो की तेरा चौदा पंधरा वर्ष सर्व्हिस करून त्याच्यानंतर आउट ऑफ मार्क्स बघा. पहिले नऊच्या नऊ कॅन्डिडेट आहे मित्रांनो एक्स सर्व्हिसमॅन आहेत ज्यांनी आउट ऑफ फिजिकल घेतलेलं मित्रांनो. तर सर्वांचं अभिनंदन, माजी सैनिक मानावं लागेल तुम्हाला. ओके, जन्मतारखे बघा मित्रांनो एक्क्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी म्हणजे जवळपास सर्व पस्तीस चाळीसच्या आसपास आहेत मित्रांनो काही काही. ओके, तरी पण त्यांनी आउट ऑफ फिजिकल घेतलेलं आहे, खरंच मानावं लागेल. ओके, तर असे बघा तुम्ही बघू शकता शंभर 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 जवळपास सोळा जणांनी शंभर मार्क्स घेतलेले आहे मित्रांनो. तर ओपनची कट ऑफ आपण बघू मित्रांनो. ओपनची कट ऑफ यांनी जी आहे तर ही ओपनची कट ऑफ जवळपास मित्रांनो पंच्याण्णव बघू शकता तुम्ही. ओपनची कट ऑफ पण खूप हाय गेलेली मित्रांनो. बघा, ओपनची कट ऑफ नाईंटी फाईव्ह गेलेली आहे मित्रांनो. ओके, किती? नाईंटी फाईव्ह गेलेले मित्रांनो ओपनची कट ऑफ. ओके, ओपन ओपनमध्ये जे जनरल येतात त्यांची नाईंटी फाईव्ह. त्याच्यामध्ये एक्स सर्व्हिसमॅन बघा मित्रांनो, एक्स सर्व्हिसमॅनची नाईंटी थ्री. ओके, त्याच्यानंतर होमगार्डची बघा, प्रोजेक्ट अफेक्टेड बघा. Okay, project affected, home guard, earthquake, ex serviceman कमी आहे मित्रांनो. ओके, एक्स सर्व्हिसमॅन अजून कमी झालेली मित्रांनो. एक्स सर्व्हिसमॅनची जी आहे एक्क्याण्णवपर्यंत आलेले आहे. ओके, एक्स सर्व्हिसमॅन बघा, एक्स सर्व्हिसमॅन फायनल जो आहे मित्रांनो तो एकाहत्तरवर आहे. ओके, एस सीमधून चोपन्नवर आहे. ओके, त्याच्यानंतर बघा हे झाले ओपनचे सहाशे शहाण्णव कॅन्डिडेट मित्रांनो. त्याच्यानंतर बघा एस सी, हे ओपनचे कॅन्डिडेट झाले मित्रांनो. त्याच्यानंतर बघा एस सी बघा, एस सीचं लावलेलं आहे मित्रांनो. एस सीची कट ऑफ पण बघा, एस सीचा पहिला मुलगा आहे त्याला नाईंटी थ्री मार्क्स आहेत. Okay, ninety three, ninety one, eighty nine बघू शकता तुम्ही. यांचा कट ऑफ एटी नाईन लागलेला आहे मित्रांनो. याच्यामध्ये sports person sixty three, home guard sixty four. Okay, त्याच्यानंतर आलं मित्रांनो एस टी. एस टी पण बघा मित्रांनो, एस टीचा कट ऑफ पण भरपूर लागलेला आहे. बघा एस टीचा कट ऑफ तुम्ही बघू शकता, हा पण एटी नाईन लागलेला आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड जे मित्रांनो तो seventy six, home guard seventy six आणि स्पोर्ट्समन सिक्स्टी एट. ओके, त्याच्यानंतर विजय डी टी ए मित्रांनो, त्यांचं बघू शकता तुम्ही, यांचा लागलेला आहे नाईंटी थ्री. ओके, किती लागलेला आहे मित्रांनो? नाईंटी थ्री, भरपूर कट ऑफ लागलेला आहे. त्याच्यानंतर एन टी बी बघा मित्रांनो, एन टी बीचा सुद्धा नाईंटी थ्री लागलेला आहे. एस बी सी बघा मित्रांनो, एस बी सी पण जवळपास नाईंटी वन गेलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ओ बी सी बघा, ओ बी सी पण जवळपास नाईंटी थ्रीच दिसत आहे मित्रांनो. ओके, तर ओ बी सी हा नाईंटी टूवर गेलेला आहे मित्रांनो आणि प्रोजेक्ट अफेक्टेड आणि त्याच्यामध्ये परत एक एक दोन दोन मार्क कमी झालेले आहे मित्रांनो. अर्थक्वेक अफेक्टेड जे मित्रांनो सहासष्टवर लागलेला आहे, छप्पनवर लागलेला आहे मित्रांनो अर्थक्वेक अफेक्टेड सर्वात खाली ओ बी सीचा. आणि त्याच्यानंतर बघा मित्रांनो S C B C, S C B सीचा पण कट ऑफ हायच गेलेला आहे मित्रांनो. Okay, S C B C बघू शकता तुम्ही एटी सिक्स आहे मित्रांनो शेवटचा आणि होमगार्ड जो आहे तो एकाहत्तर आणि प्रोजेक्ट अफेक्टेड बहात्तर, याचा स्पोर्ट्स पर्सन एटी टूवर गेलेला आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस बघा, ई डब्ल्यू एस ई डब्ल्यू एसचा कट ऑफ सर्वात कमी म्हणजे चोपन्नवर लागलेला आहे मित्रांनो. ई डब्ल्यू एस सर्वात कमी आहे बघा मित्रांनो, आश्चर्याची गोष्ट आहे, ई डब्ल्यू एस फक्त खाली चोपन्न मार्कावर लागलेला आहे. ओके, तो पण जनरलमध्ये, ई डब्ल्यू एस जनरलमध्ये चोपन्न मार्कावर खूप कमी हा निकाल लागलेला आहे मित्रांनो. ई डब्ल्यू एस सर्वात कमी निकाल. तर अशा प्रकारे ही लिस्ट होती मित्रांनो. तर ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे लेखी परीक्षेसाठी, ज्यांची निवड झालेली आहे त्यांना अभिनंदन. ज्यां ज्यांचं नाही झालं आहे, ज्यांचं एक एक दोन दोन मार्क्स न राहिलेलं सर्वांना माहिती आहे मित्रांनो, परत नऊ दहा हजाराची भरती येणार आहे, त्याची तयारी सुरू ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.